पित्त प्रकृती आहे, पित्त कमी होण्यासाठी मी रोज कडुलिंबाचा रस प्यावा का? माझे सांधे दुखतात, मी आहारात कारल्याची भाजी ठेवावी का? मुलाला खूप जंत होतात, मग त्याला गोड द्यावं का नाही द्यावं? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. रोजचं जेवण जेवत असताना कोणते पदार्थ खावेत, कोणते खाऊ नयेत याबद्दल आपल्याला प्रश्न पडतात. आयुर्वेदानुसार आपला आहार हा षड्रसात्मक असायला हवा, पण आपल्या प्रकृतीनुसार त्यातल्या काही चवीचे पदार्थ हे आपण जास्ती प्रमाणात खाल्लेले चालतात, तर काही पदार्थ आपल्या आहारात कमी असायला हवेत. हे सहा रस आहारात कोणत्या प्रमाणात असावेत, आपल्या प्रकृतीनुसार कोणते रस आपल्याला अधिक चांगले, हे आज आपण बघणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता. आज आपण षड्रस, पंचमहाभूत आणि वातपित्त कफ त्रिदोष संबंध बघणार आहोत. मधुररस हा पृथ्वी आणि जल या महाभूतांच्या संयोगाने बनलेला आहे. हा वातपित्त शामक आणि कफवर्धक आहे. यामुळे ज्यांना कफाचे आजार आहेत किंवा कफ प्रकृती आहे अशा लोकांनी प्रमाणातच खावा. वातपित्त प्रकृती असेल किंवा वाताचे पित्ताचे आजार झाले असतील तर हा रस आहारामध्ये आवर्जून घ्यावा. आम्लरस हा पृथ्वी आणि तेज या महाभूताच्या संयोगाने बनतो. हा रस वात कमी करतो आणि पित्त आणि कफ वाढवणारा असतो. पित्त कफ प्रकृतीच्या लोकांनी हा रस प्रमाणात खावा. लवण रस म्हणजे खारट चव ही जल आणि अग्नी या पंचमहाभूतांच्या संयोगाने बनते. हा रस वात कमी करतो आणि कफ पित्त वाढवतो. यामुळे कफपित्त प्रकृतीच्या लोकांनी खारट पदार्थ कमी प्रमाणात खावे. कटुरस ह्याचा अर्थ तिखट चव ही वायू आणि अग्नी या दोन पंचमहाभूतांच्या संयोगाने बनते. हा रस कफशामक आहे आणि वातपित्त वाढवणारा आहे. वातपित्त प्रकृतीच्या लोकांनी तिखट पदार्थ कमी प्रमाणात खावेत. तिक्त रस म्हणजे कडू चव ही वायू आणि आकाश या दोन पंचमहाभूतांच्या संयोगाने बनते. हा रस कफपित्त शमन करणारा आणि वात वाढवणारा असतो. वात प्रकृतीच्या लोकांनी कडू पदार्थ कमी प्रमाणात खावेत. कषाय रस म्हणजे तुरट चव हा रस वायू आणि पृथ्वी या महाभूतांच्या संयोगामुळे बनतो. हा कफ पित्ताचं शमन करतो आणि वात वाढवतो. यामुळे वातप्रकृतीच्या लोकांनी तुरट चवीचे पदार्थ कमी प्रमाणात खावेत. वातप्रकृतीच्या लोकांनी तिखट, कडू आणि तुरट पदार्थ आहारात कमी प्रमाणात खावेत. गोड, आंबट, खारट पदार्थ आवर्जून आहारात ठेवावेत. पित्त प्रकृतीच्या लोकांनी आंबट, खारट आणि तिखट पदार्थ आहारात कमी ठेवावेत आणि गोड, कडू, तुरट पदार्थ आवर्जून आहारात ठेवावेत. कफ प्रकृतीच्या लोकांनी गोड, आंबट आणि खारट पदार्थ कमी प्रमाणात खावेत आणि तिखट, कडू, तुरट चवीचे पदार्थ आवर्जून आहारात ठेवावेत. आपल्या आहारातल्या वेगवेगळ्या चवी, पंचमहाभूतं आणि त्रिदोषांचा संबंध जर आपण लक्षात घेतला तर आपण आपलं आरोग्य नक्कीच टिकवू शकू.